आणि यानंतरची बातमी आहे बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी. बाप नात्याच्या बाप आणि लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. सावत्र बापाकडून अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आलाय. आईच्या डोळ्यादेखत हे सगळं कृत्य घडलं. नराधम बापाला पोलिसांनी आता बेड्या ठोकलेल्या आहेत. कर्जत तालुक्यातील शेलू इथली ही घटना आहे. कर्जत तालुक्यातील शेलू इथं समोर आलेली आहे ही घटना. सावत्र बापाने आठ वर्षांच्या मुलीवर बलात्कारासारखं दुष्कृत्य केलंय. विशेष म्हणजे मुलीच्या आईनं रात्री झोपेतून उठल्यावर हा सगळा प्रकार पाहिला आणि त्यानंतर तिनं पोलिसात तक्रार दिली. यावरून नेरळ पोलिसांनी जितेंद्र चोपडे याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे आपण पाहतोय की रायगडमध्ये ही अतिशय भीषण घटना घडलेली आहे. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे.